कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सार नशिबाच्या पुढ थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला, गेला ना वाहून हमरती गुर धन्याला पाहूनी आक्रोश करी सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल हटलं रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळींबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावा ठिकाळ दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा त्यांना शिबाच्या पुढे थकला शेतकरी पा राजा हे देवा हे देवा हे देवा तू सत्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी घाबरता दिलीस दिल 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 का त्याची दाई बाण दिलं पन्नाशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय केलं अन्ता नका पाहू होत नव्हतं तेवढं वाहू सरकार एवढं बोल सह्याद्री मी लेख शेतकऱ्याची मांडते कारण विनंती भजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी माझा